प्रभू सियावर रामचंद्र की जय. हे अर्जुना, या पृथ्वीवर ज्ञानाच्या बाबतीत सांगावे तेवढे विषय अमर्यादित आहेत. एक ज्ञान मिळवायला जाशील, अनेक वाटा फुटतील. या ज्ञानाला काही मर्यादाच नाही. म्हणून फार गोंधळून न जाता जे कामाचे तेच शुद्ध ज्ञान घेणे गरजेचे आहे. हे शुद्ध परब्रह्म प्राप्तीचे ज्ञान मिळाल्यावर आणखी ज्ञानाला शोधायची गरजच उरत नाही. विश्वाच्या मालकाचे सर्व धर्माचे एकाच आश्रयस्थानात जागा मिळाल्याने पुन्हा मृत्युलोकी जन्ममरणासाठी यावे लागत नाही. राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यम सुसुखम कर्तुम व्ययम. श्रीमद भगवद्गीता. जे जाणणे या आगवे यांच्या गावी गुरुत्वाची आचार्य पदवी, जे सकळ गुह्यांचा गोसावी पवित्रा रावो. आणि धर्मांचे निजधाम तेवीच उत्तमाचे उत्तम, पै जया येता नाही काम जन्मांतराचे. मोटके गुरुमुखे उदयजत दिसे, आणि हृदयी स्वयंभची असे, प्रत्यक्ष फावो लागे तैसे आपैसायाची. तेवीची पैगा सुखाच्या पावटी, चढता येईज जयाच्या भेटी, मग भेटल्या कीर मिठी भोगनियाही पडे. ज्ञानेश्वरी नववा अध्याय. नवव्या अध्यायाची सुरुवातीस भगवंत अर्जुनाला सांगतात, बाबा रे, आता तुला माझ्या मनातील गुप्त गोष्ट सांगतो. ज्ञान आणि विज्ञान जी भेसळ झालेली आहे ही दूर व्हावी म्हणून प्रयत्न करतो. पहिले ज्ञान सांगतो, ते पण शुद्ध आत्मज्ञान. ज्ञान जे प्राप्त झाल्यावर काय फायदे आहे तर ऐक. अरे अर्जुना, या पृथ्वीवर ज्ञानाच्या बाबतीत सांगावे तेवढे विषय अमर्यादित आहे. एक ज्ञान मिळवायला जाशील, अनेक वाटा फुटतील. या ज्ञानाला काही मर्यादाच नाही. म्हणून फार गोंधळून न जाता जे कामाचे तेच शुद्ध ज्ञान घेणे गरजेचे आहे. हे शुद्ध परब्रह्म प्राप्तीचे ज्ञान मिळाल्यावर आणखी ज्ञानाला शोधायची गरजच उरत नाही. जे जाणणे या आगवे याच्या गावी, अशा शुद्ध ज्ञानाने थेट भगवंत स्वरूपात विलीन होतो होता येते. मिळवणाराच श्री गुरु होतो. गुरुत्वाची आचार्य पदवी. संसारातील अनेक गुपितांचा भेद, मायेने पांघरलेले गुह्यभेद एकमात्र शुद्ध ज्ञानाने उघडे पडते. जे सकळ गुह्यांच्या गोसावी पवित्रा रावो. अर्थात शास्त्रांनी परमेश्वराबाबतच्या ज्या गुप्त वाटा मांडून ठेवलेल्या आहेत त्या सर्व ज्ञानांचा हा राजा होतो. अशा विश्वाच्या मालकाचे सर्व धर्माचे एकच आश्रयस्थानात जागा मिळाल्याने पुन्हा मृत्युलोकी जन्ममरणासाठी यावे लागत नाही. आणि धर्मांचे निजधाम तेवीची उत्तमाचे उत्तम, पैजया येता नाही काम जन्मांतराचे. आता हे ज्ञान प्राप्त कसे करता येते? श्री गुरुच्या थोड्याफार गुरुपदेशाने ते त्वरित जागृत होते आणि त्याचा अनुभव स्वतःच्या हृदयातून दिसू लागतो. असे या शुद्ध ज्ञानाच्या आधारे सुखाची हळूहळू पावले टाकत परब्रह्माला मिठी बसली की सुखानुभव भोगणेही संपून जाते. तेवीच पैगा सुखाच्या पावटी, चढता येईजे जयाच्या भेटी, मग भेटल्या कीर मिठी भोगनिया पडे.
जय हरी. प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र वावरहिरे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, कमेंट करायला विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय.